नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितला का की मी काही शॉपिंग केली होती प्लांट्सची, म्हणजे काही थंडीसाठी आता मी झाडं घेतलेली आहेत जे सीजनल आहेत, तर ते कसे लावायचे त्याच्याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. त्याच्यासाठी माती कशी तयार करायची ते आपण आता आधी बघू. तर जेव्हा आपण हे सीजनल झाडं लावायची आहेत ना, तर भरपूर खतयुक्त अशी माती तयार करायची. तर मी काय काय घेतलं ते बघू. तर सगळ्यात पहिलं मी घेतलेली आहे इथे गार्डन सॉईल म्हणजेच माती. तर माती मी जवळजवळ 5 भाग घेतलेली बघा, असे हे 5 जे भाग दिसत आहेत ना तुम्हाला, ती साधी आपली बागेतली माती. त्याच्यानंतर 3 भाग खत आहे. खत मी इथे गांडूळ खत घेतलं, तुम्ही चांगलं कुजलेलं शेणखत किंवा लीफ कंपोस्ट पण घेऊ शकता. खत भरपूर घालायचं आहे कारण आपल्याला परत सॉलिड खतं त्याला घालायचं नाही आहे. त्याच्यानंतर वाळू घातल्यामुळं काय होतं, पाण्याचा निचरा होतो चांगला. आणि कोकोपीटमुळं काय होतं, आपली माती थोडंसं पाणी धरून ठेवते आणि हलकी होती. मुख्य म्हणजे मुळ्यांना पण म्हणजे जागा मिळते, जरा हवा खेळती राहते मुळ्यांमध्ये, अशी पोरस होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी निंबोळी पेंट, आणि तुमच्याकडे जर बोन मिल असेल तर ते पण टाका. निंबोळी पेंटमुळं काय होतं, ते एकतर खताचं पण काम करते आणि बुरशी वगैरे मातीमध्ये काही असेल कीड वगैरे तर ती पण त्यांनी नाहीशी होती. असा त्याचा डबल उपयोग आहे. त्याच्यानंतर आपल्याला फंगीसाईड पावडर टाका तुम्ही साफ टाकू शकता, ट्रायकोडर्मा टाकू शकता. अशा प्रकारे हे सगळं मी भरपूर प्रमाणामध्ये माती ही तयार केलेली आहे, असे त्या प्रमाणात सगळं घेऊन. माती बघू शकता तुम्ही, अगदी भुसभुशीत झालेली आहे. कुंडीला पाणी घातल्यानंतर पाणी खूप वेळ मातीमध्ये म्हणजे साठून नाही राहिलं पाहिजे, पाण्याचा निचरा झाला पाहिजे, अशी माती तयार झाली पाहिजे आपली. आता आपण कुंड्या भरू. तर कुंड्या भरायची तुम्ही माझी पद्धत तुम्हाला माहीतच आहे. जे होल असतात ना त्याच्यावरती मी असे खापराचे तुकडे ठेवते, म्हणजे ते झाकून घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे माती आपली वाहून जात नाही. आणि मग बुडाला पूर्ण पहिला थर हा फुटलेल्या कुंड्यांचे तुकडे म्हणा किंवा विटांचे तुकडे असं टाकायचं आहे. आणि मग त्याच्यावरती वाळलेला पालापाचोळा असू द्या तुमचा, म्हणजे झाडाचे वाळलेले पानं असू द्या, किचन वेस्ट असू द्या, असं साठवून ठेवायचं वाळलेलं सगळं, आणि त्याचा मी थर देत असते. तर त्याचा आपल्याला डबल उपयोग होतो बघा. त्यात खाली आपल्याला हवा खेळती राहते कुंड्यांमध्ये, आणि मुख्य म्हणजे ह्याचं काही दिवसांनी खत तयार होतं. ते कुजरं म्हणजे त्याचं खत होतं आणि मग त्याचा झाडाला आपला फायदाच होतो. त्याच्यासाठी हे नेहमी वापरायचं तुम्ही. आणि शिवाय कुंडी वजनाला हलकी होते कारण माती कमी जाते ना. आता अशा प्रकारे ह्या कुंड्यांमध्ये, आता खूप मोठ्या कुंड्या नाही आहेत ह्या, छोट्याच कुंड्या आहेत. तर ह्या कुंड्या पण बघा आमच्याकडे तर बाजारात 20-20 रुपयाला मिळतात. प्लास्टिक खूप चांगलं नाही आहे, त्याचं कलर जातो बघा. ही इकडे एक जुनी कुंडी दिसतीये पण फुटत नाही अजिबात. मग ह्या सीजनल झाडांना बऱ्या पडतात त्या. तर अशा प्रकारे व्यवस्थित पिशवीतनं रोप काढून घ्यायचं आपल्याला, ते मध्यभागी ठेवायचं आणि माती व्यवस्थित दाबून भरायची त्याच्यामध्ये.
आता तुम्हाला इतके झाडं दिसतील ना नर्सरीमध्ये जर गेले तर, त्याच्यामध्ये गजानिया लावू शकता तुम्ही, पॅन्झी, स्टॉक, खूप प्रकार येतात. पण माझं पिटुनिया खूप आवडतं झाड आहे आणि आमच्याकडं आता सध्या फक्त पिटुनिया आणि मला वाटतं गजानियाचे रोपं खूप छोटे होते, त्यामुळे ते नाही आणले. मग मी फक्त पिटुनियाच आणली आणि परत पुढचा चक्कर झाल्यावर बघल आता जागा किती माझ्याकडे शिल्लक राहते, त्याच्याप्रमाणे मग मी ठरवल झाडं आणायची की नाही. तर पॅन्झी पण मला खूप आवडतं, पण पॅन्झी आमच्याकडे रोप मिळतच नाही, तर बाहेरगावी जाणं झालं पुण्याला वगैरे तर तिकडनं आणता येईल. आणि तुम्ही जरी फक्त पिटुनिया लावा 9-10 कुंड्यांमध्ये एवढे सुंदर दिसतात ना आणि असे दाट फुलं येतात. एक महिन्याभरामध्ये हे झाड छान डेव्हलप होईल आणि भरपूर फुलं येईल. तर तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये ते बघायलाच मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही आता भाज्या पण लावू शकता. आता तुम्हाला काय काय भाज्या लावायच्या आणि कशा लावायच्या, <coughs> मेथी, पालक वगैरे, त्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, याच्या म्हणजे अपलोड झालेला, तो पण तुम्ही बघू शकता. तर आता तुम्ही जर कुठलंही झाड आणलं ना, समजा गजानिया आणा, झेंडू आणा, पॅन्झी आणा किंवा डायन्थस आणा, सगळे झाडं ह्याच प्रकारे लावायचे. आपल्याला वेगळं काही नाही करायचं, फक्त इथे रोप वेगळं, माती तयार करण्याची पद्धत तीच, सगळं तीच. आता हे आहे ह्युमिक ॲसिड. तर आता ह्या झाडांना मी पहिलं जे पाणी देणार आहे ना ते ह्युमिक ॲसिडचं देणार आहे. ह्युमिक ॲसिड पाण्यामध्ये लगेच विरघळतं आणि त्याचा कलर बदलतो. बघा, हे असं काळं पाणी होतं त्याचं तयार. ह्युमिक ॲसिडमुळं काय होतं, आपल्या ज्या मुळ्या डिस्टर्ब होणार आहेत त्या सेट व्हायला मदत होते. मुळ्यांची वाढ चांगली होती ह्युमिक ॲसिडमुळं. त्याच्यासाठी ह्युमिक ॲसिडचं जर पाणी दिलं ना तर आपलं रोप सहसा एवढं खराब होत नाही. कारण आपण झाड लावताना बघा किती माती काढताना वगैरे मुळ्या त्याच्या डिस्टर्बच होतात आणि ह्याचे मुळं इतके डेलिकेट असतात ना या सीजनल फुलांचे. त्याच्यासाठी ह्युमिक ॲसिड जर तुमच्याकडे असेल ना तर नक्की द्या. आणि तुम्ही जर नेहमीच म्हणजे झाडं आणत असाल, बागकाम करत असाल ना, तर ह्युमिक ॲसिडचं एक छोटंसं पॅकेट घेऊनच ठेवायचं. 1 लिटरला अगदी चिमूटभर जरी टाकलं ना तरी पुरेसं होतं. आता याचे मी फुलं काढून घेतलीत, कारण की आपल्याला आता झाडाची वाढ पाहिजे. हे जे फुलं आलेले ते काढून टाकलेले आहेत.